Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon.
Disha foundation Maharojgar E consultant व Zee twenty four news digital चॅनलतर्फे आयोजित भव्य रोजगार मेळावा व नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. या मेळाव्यात नामांकित कंपन्या सहभागी होणार असून इयत्ता पाचवी ते बारावी सर्व पदवीधर, सर्व I T I diploma धारक व इतर सर्व शैक्षणिक पात्र असलेल्या उमेदवारांची मुलाखत घेऊन त्यांना रोजगाराची संधी दिली जाणार आहे. इच्छुकांनी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करावा. स्थळ: दुसरा मजला, त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स, कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, रांजणगाव एम I D C.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.